हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांचं स्वागत आहे DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये. तर लक्षात घ्या, आजपासून आपण iti instructor cbt2 exam जी 21 जानेवारी रोजी होणार आहे त्यावर आधारित टेस्ट सिरीज विद्यार्थी मित्रांनो घेऊन आला आहोत. डेली बेसिसवर आपण 40 प्रश्न बघणार आहोत आणि तुमच्या एक्झामचा पॅटर्न देखील तसंच आहे की परीक्षेमध्ये तुम्हाला 40 प्रश्न विचारणार आहेत 80 गुणांसाठी. तर आता खूप साऱ्या विद्यार्थी मित्रांचा गैरसमज काय झाला आहे की काहींचा डिप्लोमा झाला आहे, इंजिनिअरिंग झालं आहे आणि त्या लेवलचे पुस्तकं ते रीड करतायत. तर लक्षात घ्या, अभ्यास करताना काय करा, DVTकडून तुम्हाला सिलेबस कॉपी देण्यात आलेली आहे, तो सिलेबस डाउनलोड करा. त्या सिलेबसनुसार विद्यार्थी मित्रांनो अभ्यास करायचा आहे. आणि जे सिलेबसचे जे टॉपिक आहेत ना ते विद्यार्थी मित्रांनो त्यामध्ये खूप सारी व्हरायटी आहे, त्यामुळे तुम्हाला मार्केटमध्ये कोणत्याही पद्धतीचं पुस्तक भेटणार नाही. तर तुम्हाला याबद्दल जर गायडन्स पाहिजे असेल आणि कशा पद्धतीने अभ्यास करायचा, कोणकोणते टॉपिक करायचे, तर नक्की तुम्ही विद्यार्थी मित्रांनो योग्य प्लॅटफॉर्मवर आले आहात. मी तुम्हाला आता अभ्यास कसा करायचा याविषयी थोडक्यात 1 मिनिटामध्ये विद्यार्थी मित्रांनो माहिती देतो. तर सर्वात पहिल्यांदा मेकॅनिकल टेक्नॉलॉजीची माहिती घेऊयात. तर तुम्हाला कोणकोणते टॉपिक कव्हर करायचे, तर तुम्हाला सर्वप्रथम ड्रॉइंग, त्यानंतर कॅड, त्यानंतर फिटिंग, त्यानंतर sheet metal worker, cutting tool, machine lathe, welding, carpentry, other important, तसंच engineering material, casting, CNC machine हे टॉपिक तुम्हाला कव्हर करायचे. तर लक्षात घ्या, यावर आधारित आपण काय केलं, त्यांनी जो सिलेबस दिला आहे त्या टॉपिकवर सब्जेक्टच्या नोट्स काढलेल्या आहेत. जेवढ्या तुमच्या स्क्रीनवर दिसतात या सगळ्या नोट्स तुम्हाला भेटणार आहेत. त्यासोबत 123 टेस्ट आपल्याकडे आहेत. टोटल 3350 प्रश्न आहेत. प्राईज आहे फक्त ₹999. तर लक्षात घ्या, यामध्ये तुम्हाला परीक्षेत 40 प्रश्न येणार आहे आणि मी तुमच्याकडून 3350 प्रश्नांची विद्यार्थी मित्रांनो तयारी करून घेतोय. आणि जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्याकडे बुक अवेलेबल आहे तर त्यातून अभ्यास करा, आणि जर तुम्हाला वाटतंय की अभ्यास कसा करायचा तर तुम्ही फक्त ही टेस्ट सिरीज Question Bank घ्या, एवढंच करा. हे झाल्यानंतर परत तुम्ही संपर्क साधा, तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो पुढे काय करायचं ह्या डिटेल तुम्हाला देण्यात येईल. तर तुमचा फालतू वेळ काहीही वाचण्यात वाया घालू नका. आम्ही topic wise विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी Question Bank घेऊन आलो आहोत. तेच क्वेश्चन तुम्ही प्रॅक्टिस करा, त्याच नोट्स रीड करा, तुम्हाला नक्की फायदा होईल. हे तर झालं मेकॅनिकल टेक्नॉलॉजीविषयी. आता इलेक्ट्रिकल टेक्नॉलॉजीच्या विद्यार्थ्यांनी काय करायचं, तर तुमच्या सिलेबसनुसार आपण 800 क्वेश्चन तयार केले आहेत. प्राईज आहे फक्त ₹499. तुम्ही ही मटेरियल परचेस करा आणि विद्यार्थी मित्रांनो तयारीला सुरुवात करा. त्यासोबत इलेक्ट्रॉनिक टेक्नॉलॉजीचे जर आपण विद्यार्थी असाल तर आपल्याकडे 640 क्वेश्चन आपण डिझाईन केले आहेत. प्राईज आहे 349. आणि ऑटोमोबाईल सर्व्हिसिंग टेक्नॉलॉजी याकरिता 600 क्वेश्चन डिझाईन केले आहेत. प्राईज आहे 349. तुम्ही कोणत्याही पदाकरिता जर फॉर्म भरला असेल तर नक्की परचेस करा. तसंच मेकॅनिकल टेक्नॉलॉजीचे विद्यार्थी जर आपणाला फक्त Question Bank हवी असेल तर घेऊ शकतात. 117 टेस्ट आहेत, 2800 क्वेश्चन, ₹799 प्राईज आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, आजपासून जी टेस्ट सिरीज घेऊन आला आहोत त्यातील टेस्ट क्रमांक 1 आहेत, महत्त्वपूर्ण टेस्ट आहेत. प्रश्न बघा, प्रश्न विचारल्यानंतर आपण स्वतः देखील ते प्रश्न सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करायचा आहे. पहिला प्रश्न आहे, a carbon steel piece is heated just above 730 degree centigrade, maintain at that temperature for a few hour and then slowly cooled. What heat treatment process is carried out? म्हणजे कार्बन स्टील पीस आहे, बरोबर, त्याला 730 डिग्री सेल्सिअसच्या वरती तापवलं आहे आणि तापवल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो तो काही तासांकरिता थंड होण्यासाठी ठेवला आहे. तर ही जी हीट ट्रीटमेंट प्रोसेस आहे त्याला काय म्हणतात? व्हिडिओ पॉज करायचा आहे आणि खाली कमेंट करा. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, या प्रोसेसला आपण ॲनेलिंग असे म्हणत असतो. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक 2, a given component cracked after heat treatment, what can be the possible reason? एक तुम्हाला काय दिलं आहे, कंपोनंट दिला आहे आणि तो काय म्हणता की त्याच्यावर क्रॅक आला आहे, बरोबर, हीट ट्रीटमेंट प्रोसेसनंतर हे कशामुळे आलं असेल? ऑप्शन आहे it was heated for a long time, याला जास्त वेळ तुम्ही हीट केलं. It was not properly clean before heating, त्याला तापवण्याआधी त्याची चांगल्या पद्धतीने साफसफाई केली नाही. It was suddenly cooled in the brine, त्याला काय म्हणता येईल की लवकरात लवकर त्याला थंड केलं ब्राईन सोल्युशनमध्ये. It was slowly cooled in the air, आणि त्याला हवेत थंड होण्याकरिता हळुवारपणे सोडून दिलं. तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक C, it was suddenly cooled in the brine, त्यामुळे कंपोनंटमध्ये विद्यार्थी मित्रांनो क्रॅक येतात. नेक्स्ट आहे क्वेश्चन क्रमांक 3, case hardening is a method of producing hard skin on the surface of. आता ही जी केस हार्डनिंग प्रोसेस असते ना ती कुठे वापरली जाते? ऑप्शन आहेत हाय कार्बन स्टील पार्ट्समध्ये, कास्ट आयर्नमध्ये, लो कार्बन स्टील पार्टमध्ये की अलॉय स्टील पार्टमध्ये. जर आपला इंजिनिअरिंग मटेरियल चांगल्या पद्धतीने झालं असेल तर तुम्हाला याचं उत्तर यायला पाहिजे. तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, लो कार्बन स्टील पार्ट्समध्ये विद्यार्थी मित्रांनो केस हार्डनिंग प्रोसेस ही वापरली जाते. त्यानंतर नेक्स्ट आहे क्वेश्चन क्रमांक 4, to reduce internal stresses of hardened tool the method of heat treatment generally applied is. तर लक्षात घ्या, जे हार्डन टूल असतो त्यामधले जे इंटरनल स्ट्रेसेस असतात ते जर कमी करायचे असेल तर कोणती हीट ट्रीटमेंट प्रोसेस तुम्ही या ठिकाणी वापराल? ऑप्शन आहे स्टॅबिलायझिंग, ॲनिलिंग, नॉर्मलायझिंग की टेम्परिंग. तर लक्षात घ्या, योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, टेम्परिंग ही प्रोसेस तुम्ही या ठिकाणी यूज कराल. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 5 बघूयात. Which among the following is a term used in forging in which the thickness of job is increase by decreasing its length? तर फोर्जिंग प्रोसेसमध्ये तुम्ही खालीलपैकी कोणते टर्म यूज कराल, संज्ञा यूज कराल कशासाठी, ज्याच्यामध्ये की जॉब जो आहे त्याची थिकनेस कमी केली जाते.
सॉरी, त्याची जी थिकनेस आहे ती वाढवली जाते. कशावरून? त्याची लेंथ डिक्रीज करून. ही जी प्रोसेस असते त्याला काय म्हणतात? ऑप्शन आहेत ड्रॉइंग आउट, पंचिंग, ड्रिफ्टिंग की जम्पिंग. राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, याला आपण जम्पिंग असे म्हणतो. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 6, in resistance bridging the source of power supply is. आता रेजिस्टन्स ब्रिजिंग ही जी प्रोसेस आहे त्यामध्ये पॉवर सप्लायचा सोर्स, स्रोत काय असेल? Step up transformer, step down transformer, 1 to 1 transformer की नो ट्रान्सफॉर्मर? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, स्टेप डाऊन ट्रान्सफॉर्मर यूज केला जातो. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 7, a cutting tool use to finish and enlarge hole is known as. आता कटिंग टूलविषयी विचारलं आहे की असा कटिंग टूल तो कशासाठी वापरला जातो, तर फिनिश प्रोसेसकरिता आणि होल जो आहे तो मोठा करण्याकरिता. तर याला काय म्हणाल? ऑप्शन आहेत ड्रिल, ट्रॅप, डाय की रिमर. हा व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर राईट आन्सर आहे त्याला रिमर असे म्हणतो. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 8, which one of the following metal does not require any coolant during reaming? तर खालीलपैकी असा कोणता धातू आहे की त्याला विद्यार्थी मित्रांनो कुलंटची आवश्यकता लागत नाही रिमिंग प्रोसेस चालू असताना? ऑप्शन आहेत ॲल्युमिनियम, कास्ट आयर्न, कॉपर की स्टील. व्हिडिओ पॉज करून आपण खाली कमेंट करू शकता. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, कास्ट आयर्नला विद्यार्थी मित्रांनो आवश्यकता नाही. नेक्स्ट आहे क्वेश्चन क्रमांक 9, a cutting tool use to cut outside thread is called. असा कोणता कटिंग टूल आहे, धातू आहे की तो आउटसाइड थ्रेड करण्याकरिता वापरला जातो? ऑप्शन आहेत ड्रिल, रिमर, डाय की टॅप. राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, डाय. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. क्वेश्चन क्रमांक 10, the distance through which screw thread advance axially in one turn is called. तर आपल्याला माहीत असेल स्क्रू जो असतो, बरोबर, स्क्रूमध्ये काय असतात, असे हे असतात. तर एक टर्न जेव्हा तुम्ही त्याला एक टर्न गोल फिरवतात, 360 डिग्रीमध्ये फिरवतात, तर तो जेवढं डिस्टन्स पुढे जातो त्याला काय म्हणतात? हा देखील खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. ऑप्शन आहेत pitch of the thread, lead of the thread, depth of the thread की डायमीटर ऑफ the thread. अगदी सोपं आहे. पिच म्हणजे काय? दोन जे काय म्हणता येईल की दोन जे टोकदार हे असतात त्याचे, त्यामधील जे अंतर असतं त्याला आपण पिच म्हणतो. डेप्थ म्हणजे काय? याला डेप्थ म्हणतात. आणि डायमीटर म्हणजे काय? थ्रेडचा जो ओव्हरऑल डायमीटर असतो त्याला आपण डायमीटर ऑफ थ्रेड म्हणतो. याला काय म्हणतात तर लीड ऑफ थ्रेड असे म्हणतात, लक्षात ठेवा. Next, the pitch of 3 star thread is the lead divided by. The pitch of 3 star thread is the lead divided by. Option आहेत 1, 2, 3 की 4.
Right answer आहे ऑप्शन क्रमांक सी, 3. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 12. What type of thread are suitable for small precision components and measuring gauges? तर खालीलपैकी कोणता थ्रेड विद्यार्थी मित्रांनो सुटेबल आहे कशासाठी? Small precision component and measuring gauges. Option आहेत British Association thread, Whitworth screw threads, Acme threads की स्क्वेअर थ्रेड. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A, British Association thread. Next question क्रमांक 13. Which one of the following is the function of tuyeres in the forge? Option आहेत permits cooled air, control smoke and spark, acts as an outlet of product of combustion की नो फंक्शन. तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक C, acts as an outlet of products of combustion. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 14. Which one of the following parts of the anvil is called a beak? तर खालीलपैकी कोणत्या पार्टला अँव्हिलच्या बीक असे म्हणतात? ऑप्शन आहेत rectangular top surface, round tapered end, square hole की बॉटम पोर्शन. अँव्हिलच्या कोणत्या पार्टला बीक असे म्हटले जाते? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, राऊंड टेपर्ड एंड. आणि विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, 21 जानेवारीला तुमची परीक्षा आहे. तर आपण काय करायचं आहे, आजपासून किती दिवस बाकी त्यानुसार अभ्यासाचं नियोजन करा. जास्तीत जास्त Question Bank सराव क्वेश्चनची सराव करण्याकरिता प्रॅक्टिस करायचं आहे. फक्त थेरी वाचत बसू नका, कारण की आपण जे क्वेश्चन तयार केलेत ना ते तुम्ही 2-3 वेळेस हाताखालून जर घातले तर नक्की तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो चांगला फायदा होणार आहे. त्यामुळे Question Bank घेऊन टाका आणि विद्यार्थी मित्रांनो तयारीला सुरुवात करा. नेक्स्ट क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक 15. Swage block is made of. Swage block कशापासून बनवला जातो? ऑप्शन आहेत mild steel, malleable cast iron, high carbon steel की टूल स्टील. तर योग्य उत्तर आहे मॅलेबल कास्ट आयर्नपासून स्वेज ब्लॉक हा बनवला जातो. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 16. Which of the following statement is correct? खालीलपैकी कोणतं विधान बरोबर आहेत? Gauge are use to check the size. तर लक्षात घ्या, गेजचा वापर साईज चेक करण्याकरिता केला जातो. Template are use to check the size. Gauge are use to measure the size. Gauge are use to check the shape of the component. तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए. तर गेज जे असतात ते फक्त चेक करण्यासाठी असतात, बरोबर. गेजची साईज फिक्स असते. सपोज 10 mmच्या डायमीटर तुम्हाला चेक करायचे तर गेज 10 mm डायमीटरचा असतो आणि 10 मीटर आहे का ते चेक करतो. मेजर करण्याचं काम हे गेजचं नसतं. त्यानंतर नेक्स्ट बघूयात क्वेश्चन क्रमांक 17. A feeler gauge is used for. Feeler gauge कशासाठी वापरला जातो? ऑप्शन आहेत adjusting the parts for play, checking gap between the mating part, checking the radius of job की checking the accuracy of hole.
अगदी सोपा प्रश्न आहे. तर योग्य उत्तर आहे checking the gap between the mating part. Automobile इंडस्ट्रीमध्ये फिलर गेज यूज केले जातात इंजिनमधील जी अंतर असतं ते बघण्यासाठी. नेक्स्ट क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक 18, centre gauge is used for. Centre gauge कशाकरिता वापरला जातो? ऑप्शन आहे setting the lathe tool at a correct centre height, checking the pitch of thread, checking the fit of thread की checking the profile of thread. तर ऑप्शन आहे सेंटर गेज हा विद्यार्थी मित्रांनो setting the lathe tool at the correct centre height याकरिता वापरला जातो. नेक्स्ट आहे क्वेश्चन क्रमांक 19, which of the following gauge is used to check the threading tool of the lathe for accuracy on 60 degree angle? Screw pitch gauge, thread plug gauge, centre gauge की थ्रेड रिंग गेज? तर आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, सेंटर गेज या ठिकाणी वापरला जातो. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 20, which one of the following gauge is used to align the lathe tool with the work? खालीलपैकी कोणता गेज विद्यार्थी मित्रांनो लेथसोबत काय म्हणता येईल की अलाइन the lathe tool, टूलचा जो लेथ आहे तो अलाइन करण्यासाठी वापरला जातो वर्कसोबत? Try square, centre gauge, thread gauge की स्ट्रेट गेज? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, सेंटर गेज. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आता काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि डेली जे टेस्ट सिरीज येणार आहे ते प्रश्न सॉल्व करायचे, प्रत्येक प्रश्नाच्या अनुषंगाने खाली ॲन्सर देखील करत चालायचं आहे. आणि लक्षात घ्या, आजच्या व्हिडिओचं टार्गेट आहे 1000+ लाईक. जर व्हिडिओ आपण वॉच करत असाल आणि लाईक करत नसाल तर असं करू नका, कृपया लाईक करा. जर आपल्याला असंच तुमच्याकडून विद्यार्थी मित्रांनो काय म्हणता येईल की रिप्लाय येत राहिले तर आपण यावर अधिकाधिक व्हिडिओ बनवूयात. एका दिवसाला 2-3 व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करूयात. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, खाली कमेंट करा आणि Question Bank हवी असेल तर विद्यार्थी मित्रांनो क्वालिटीमध्ये आपण कुठल्याही पद्धतीची तडजोड केली नाही. CBT 1 एक्झामचाही तुम्हाला माहीत आहे, CBT 1मध्ये आपण जी टेस्ट सिरीज तयार केली होती त्यातून खूप सारे प्रश्न आले होते, त्यामुळे लगेचच टेस्ट सिरीज परचेस करून टाका. या ठिकाणी मेकॅनिकल टेक्नॉलॉजीचे डिटेल आहे, इलेक्ट्रिकल टेक्नॉलॉजी, इलेक्ट्रॉनिक टेक्नॉलॉजी आणि ऑटोमोबाईल सर्व्हिसिंग टेक्नॉलॉजी. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त आपले फ्रेंड्स आहेत त्यांपर्यंत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.